विकसनशील राष्ट्रासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन ही नेहमीच काळाची गरज राहिली असल्याचं मत शिक्षण मंडळ अध्यक्ष अनिल साबळे यांनी व्यक्त केले. यावेळी शिक्षणाधिकारी श्रीमती लाटकर म्हणाल्या की, जिल्हाभरातून आलेले प्रयोग अभ्यासण्यासारखे, निरीक्षण करण्यासारखे असून अधिकाधिक संख्येनं विद्यार्थी, शिक्षकांनी सहभागी व्हावे. जिल्हास्तरीय कार्यक्रम आणि अडचणींवर मात करत गणोरी जिल्हा परिषद शाळेनं घेतलेल्या शिक्षण विभागाच्या वतीनं विशेष अभिनंदन करण्यात आले. जिल्हाभरातून प्राथमिकतेचे चोवीस, माध्यमिक सव्वीस तर दिव्यांग विद्यार्थी प्रयोग तीन, दिव्यांग माध्यमिक दोन तर प्रयोगशाळा सहाय्यक कर्मचारी तीन, शिक्षक साहित्य प्राथमिक विभाग दहा, माध्यमिक शिक्षक साहित्य सात असे एकूण तीनशेपेक्षा अधिक विद्यार्थी तर सोबत मार्गदर्शक शिक्षक सहभागी होते. सर्व प्रदर्शन यशस्वीतेसाठी जिल्हा माध्यमिक शिक्षण विभाग, प्राथमिक विभाग, नियोजन विभागासह गणोरी पीएम शाळेच्या सर्व शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समिती, पदाधिकारी, गणोरी ग्रामस्थांनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन नाईकवाडे एस डी, प्रास्ताविक क्रांती धसवाडीकर यांनी तर आभार राजेंद्र महाजन यांनी मानले.
चार. आवाज जरा कमी झाला आहे. आपण बघू इकडे बघू. एक दोन तीन चार. एक संधी आपण अजून मुलांना देऊ, तुम्हाला पण देऊ, त्यांना पण देऊ. एक दोन तीन चार. हा, जरा खणखणीत आवाज आला. एक दोन तीन चार. मॅडम, मुलं आणि मुली दोन्ही हुशार आहेत. दोन्हीचा आवाज खूप चांगला आहे आणि मला असं वाटतं आता कार्यक्रम होईपर्यंत शांत बसणार आहे, कारण आता ही हुशार मुलं आहेत आणि हे काय कार्यक्रमात काही व्यत्यय वगैरे काय आपल्या आणणार नाही.